महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
जत येथे राजे रामराव महाविद्यालयातील शिकत असणारी युवती अक्षता सदाशिव कोरे, वय 21, राहणार सैनिकनगर जत हिचा गळा आवळून खून करण्यात आल्याची प्रेमप्रकरणातून घटना घडली आहे. ही घटना सोमवारी दुपारी घडली. महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडीक जागेत ही घटना घडली. जत येथील राजे रामराव महाविद्यालयात BA भाग 1मध्ये शिकणारी या युवतीस तिचे वडील सकाळी 7 वाजता सोडून गेले. 11:30 वाजता महाविद्यालय सुटते, मात्र दुपारी 3 वाजले तरी मुलगी आली नाही म्हणून तिच्या नातेवाईकांनी शोध सुरू केला होता. दरम्यान महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडक्या इमारतीत गुरे राखणाऱ्या गुराख्यांनी मुलीचा मृतदेह आढळल्याचे पोलिसांना कळवले. ही घटना दुपारी 12 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली असावी असा अंदाज आहे. या प्रकरणी जत पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले असून त्याचे नाव निखिल नामदेव कांबळे, वय 19, राहणार शिवाजीपेठ जत असे असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात मयत युवतीचा भाऊ सागर सदाशिव कोरे यांनी फिर्याद दिली आहे. खुनाची घटना घडताच घटनास्थळी पोलीस पथक रवाना झाले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच श्वान पथक, ठसे तज्ज्ञ व फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी देखील घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबतच्या सूचना दिल्या. घटनास्थळी महाविद्यालयीन एका युवकाचे ओळखपत्र आढळून आले. त्या आधारावर जत पोलिसांनी युवकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत त्याची कसून चौकशी सुरू होती. त्यामुळे या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत सुरू होती. घटना घडल्यानंतर घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पंचनाम्यानंतर मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. खुनाची ही आठवड्यातील दुसरी घटना आहे. गेल्या आठवड्यात बुधवारी भर दिवसा गजबजलेल्या सोलनकर चौकात ही घटना घडली होती. ही पण घटना दुपारी घडली असली तरी सुनसान ठिकाणी घडली आहे. संशयित आरोपी निखिल कांबळे यास जत पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस निरीक्षक सूरज बिजली करत आहेत.